ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो भोंगा लागेल त्या पोलीस स्टेशनचा जो त्या भागाचा इन्चार्ज असेल त्याच्यावर याची जबाबदारी असेल, त्याला जबाबदार धरलं जाईल.
करतोच, अभिनंदन करतो. परवानगी आहे तुमची? नाही, मी नक्कीच करतोय. मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की सगळ्यांशी चर्चा करून भोंगे सगळे काढलेले आहेत. मी मनापासून अभिनंदन करतो, त्याच्यात काही कुठेही दुमत नाहीच आहे.
आपण भोंगे लावू देत नाही. पारंपरिक वाद्य करता येतात, भजन कीर्तन करता येतं, ढोलक वाजवता येते, टाळ मृदंग वाजवता येतो, पण भोंगा लावून नाही वाजवता येत, माईक लावून नाही वाजवता येत.
तिथला तिथला अधिकारी सहकार्य करतो म्हणून हे सण पार पडतात आणि जर त्या अधिकाऱ्यानं कायदाच आम्हाला दाखवला तर आमचे हे सण सगळेच बंद होतील.
या संदर्भात सिंपती असली तरी देखील मी गृहमंत्री म्हणून कायद्याचंच पालन करू शकतो, कायद्याच्या पलीकडे तर जाऊ शकत नाही. आणि म्हणून आपण जी भावना व्यक्त केली आहे त्या भावनेशी मी समरस आहे, पण कायद्याने मला तसं वागता येत नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे. तर आता SOP मध्ये एक बदल निश्चितपणे करायचा माझ्या विचारात आहे की आता ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो भोंगा लागेल त्या पोलीस स्टेशनचा जो त्या भागाचा इन्चार्ज असेल त्याच्यावर याची जबाबदारी असेल, त्याला जबाबदार धरलं जाईल. विना परवानगी भोंग्याकरता त्याला जबाबदार धरलं जाईल. त्यामुळे अहवालाची आवश्यकता पडणार नाही. आणि आपण जे सांगितलं की तक्रार करता समजा जर त्या ठिकाणी काय दंड आला, जर काही दंड आला तर त्यातला 50% दंड हा तक्रारकर्त्याला द्यायचा. Suggestion for action.
अध्यक्ष महाराज, फक्त महोदयांना एक फक्त माहिती देतो आणि ती जर केलं तर अजून उत्तम होईल की उत्तर प्रदेशमध्ये ध्वनी प्रदूषण नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी एक भरारी पथक केलं आहे. एक किंवा दोन असे भरारी पथक काही क्षेत्रामध्ये काही करता येईल का हेही तपासावं आणि हेही सजेशन फॉर ॲक्शन नाही, ॲक्शन ओनली ॲक्शनसाठी करता येईल का?
अध्यक्ष महोदय, ॲक्शन ओनली ॲक्शन हे केलं जाईल.
अध्यक्ष महोदय, काल चर्चेत मी ऐकलं मुख्यमंत्री महोदय बोललेत की मुनगंटीवार साहेबांना काहीतरी मोठं पद मिळणार, तर कोणाशी नक्की सहमत व्हायचं आज हे कळत नाही, थोडी गडबड झालेली आहे. तरी देखील मुख्यमंत्री महोदयांना माझी एक विनंती राहील आणि सूचना देखील करतोच, अभिनंदन करतो. परवानगी आहे तुमची? नाही, मी नक्कीच करतोय. मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की सगळ्यांशी चर्चा करून भोंगे सगळे काढलेले आहेत. मी मनापासून अभिनंदन करतो, त्याच्यात काही कुठेही दुमत नाहीच आहे. पण मुख्यमंत्री महोदय, आता गणपतीचा सण येणार आहे, नवरात्रीचा सण येणार आहे, दहीहंडी देखील आहे आणि पहिल्या दिवशी 10व्या दिवशी वगैरे जे काही मिरवणुकी होतात किंवा जे आता तात्पुरतं धार्मिक स्थळ निर्माण होतात मंडपांमध्ये आणि पोलीस स्टेशनमधून त्या तिकडच्या मंडळाला सतवलं जातं, परवानगी असताना सतवलं जातं. तर मुख्यमंत्री महोदय, जर डेसिबल पाळलं, सगळे परवानगी असतील तर आपण आश्वासित कराल का की ह्या जर काही मंडळांना सतवलं तर त्यांच्यावर काहीतरी आपण एक रेग्युलेशन कराल की ह्याच्यावर असं पुढे सतवलं जाणार नाही आणि जे सतवतील त्यांच्यावर कारवाई होईल?
काय काय
काम मुख्यमंत्री महोदय, तुमच्याकडनं इतकं चांगलं काम होतं, पण त्या सकाळच्या 10च्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे, त्याचाही विचार करा.
ते नाही, त्याच्याकरता त्यातला एकच प्रॉब्लेम आहे की आता ध्वनी प्रदूषणाच्या विरुद्ध आपल्याकडे कायदा आहे, पण विचाराच्या प्रदूषणाच्या विरुद्ध अजून कायदा व्हायचा आहे. तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू. पण सन्माननीय आदित्यजींनी जो या ठिकाणी विषय मांडलेला आहे, निश्चितपणे आपल्याला कायद्यानेही जेव्हा सण असतात त्यावेळेस टेम्पररी परमिशन देऊन अशा प्रकारच्या सणांमध्ये भोंगे लावण्याची परवानगी देता येते. ती स्पेसिफिक डेसिबलमध्ये असावी अशा प्रकारचा आपला प्रयत्न असतो. निश्चितपणे त्या संदर्भात कोणालाही त्रास होणार नाही, पोलीस विनाकारण कोणाला त्रास देणार नाहीत.
हा राज्यामधला अत्यंत सेन्सिटिव्ह असा विषय खूप कौशल्याने हाताळला गेला, त्याबद्दल सर्वांनाच आनंद आहे, कारण आपल्याला कुठेही तणाव, धार्मिक तणाव, समाजामधले तणाव कोणालाच नको आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्टानं जे आदेश दिलेले आहेत ते रात्री 10 वाजेपर्यंतच तुम्ही अशा पद्धतीचे स्पीकर म्हणा, भोंगे म्हणा हे लावू शकता. परंतु आमच्याकडे अडचण अशी आहे अध्यक्ष महोदय, आपण समजून घ्या की शिमगा महिना आला की कोकणामध्ये महिनो महिने रात्रभर आमच्याकडे हे वाजत असतात, स्पीकर वाजत असतात, जे आहे ते कबूल केलं पाहिजे. भजन कीर्तन आपण रात्रभर करत असतो, सप्ते आपण रात्रभर करत असतो, नवरात्र रात्रभर करत असतो. शेवटी याच्यामध्ये म्हटलंय की विविध धर्म म्हणजे सगळ्यांनाच सुप्रीम कोर्टानं समान निर्णय दिलाय आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या निर्णयाचा फटका हा कदाचित अशा सणांना सुद्धा बसू शकतो आणि म्हणून त्याबाबत आपण काय तिथला तिथला अधिकारी सहकार्य करतो म्हणून हे सण पार पडतात आणि जर त्या अधिकाऱ्यानं कायदाच आम्हाला दाखवला तर आमचे हे सण सगळेच बंद होतील. आणि म्हणून आपण या संदर्भामध्ये सहानुभूतीपूर्वक विचार करणार का की तिथल्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासंदर्भात किंवा भोंगे म्हणजे नक्की काय या संदर्भात आपण तशा पद्धतीचे मार्गदर्शन करा.
नाही, माननीय अध्यक्ष महोदय, मुळामध्ये हा आज आलेला नाही आहे. गेले 15-20 वर्ष हा कायदा आपल्याकडे आहे की 10 वाजेच्या नंतर आपण भोंगे लावू देत नाही. पारंपरिक वाद्य करता येतात, भजन कीर्तन करता येतं, ढोलक वाजवता येते, टाळ मृदंग वाजवता येतो, पण भोंगा लावून नाही वाजवता येत, माईक लावून नाही वाजवता येत. हा त्याच्यातला नियम आहे. आणि आपण आपल्याला आपल्या नियमांमध्ये कोर्टाने काही विविक्षित दिवस दिलेले आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की आपण गणपतीत 4 दिवस अलाव करतो, नवरात्रीत काही दिवस अलाव करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला अलाव करतो, 25 डिसेंबरला क्रिसमसला अलाव करतो. असे काही दिवस आहे की ज्या दिवशी 12 वाजेपर्यंत भोंगे वापरण्याची परवानगी आहे, 12 नंतर ही परवानगी नाही. पण जर हे बंदिस्त अशा ठिकाणी जर होत असेल तर त्या ठिकाणी अधिकची परवानगी देता येते, ती परवानगी आपण देतो. ओपनमध्ये याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे की आजूबाजूच्या लोकांना त्रास होऊ नये. जर बंदिस्त, जसा हा कायदा आल्यानंतर आपण बघितलं असेल की गुजरातमध्ये नवरात्री उत्सव करण्याकरता त्यांनी आता साऊंड प्रूफ पेंडॉल तयार केले, साऊंड प्रूफ पेंडॉल, हां, आणि साऊंड प्रूफ पेंडॉलमध्ये ते करतात, त्याच्यामुळे या कायद्यातनं त्यांना सूट मिळते. आपल्या इकडे आता हळूहळू लोकांनी, आपल्याला माहिती आहे की आता मोठ्या मोठ्या हॉल्समध्ये नवरात्री उत्सव सुरू झाले आहेत किंवा काही उत्सव चालू झालेले आहेत, पण शेवटी देशाकरता कायदा झालेला आहे. त्याच्यामुळे मला कितीही त्या संदर्भात सिंपती असली तरी देखील मी गृहमंत्री म्हणून कायद्याचंच पालन करू शकतो, कायद्याच्या पलीकडे तर जाऊ शकत नाही. आणि म्हणून आपण जी भावना व्यक्त केली आहे त्या भावनेशी मी समरस आहे, पण कायद्याने मला तसं वागता येत नाही, हा माझा.
महोदय, मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करते की मागच्या मार्च महिन्याच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधीद्वारे मी हा प्रश्न उपस्थित केला होता, मुद्दा, आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांनी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी हाऊसमध्ये उत्तर दिल्यानंतर त्याचं पत्रक जे आहे 11 एप्रिल 2025 नंतर काढलं आणि मुंबईमधले सर्व भोंगे जे आहेत ते बंद करण्यात आले, एक सोडून. सन्मान म्हणजे 9 वाजेचा भोंगा सोडून. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी राज्याच्या गृहमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की मुंबईमध्ये आपण ज्या पद्धतीने कारवाई केली तशी उर्वरित महाराष्ट्रामध्ये सर्व पोलीस आयुक्त आणि एसपींना सांगून अजून देखील काही ठिकाणी हे भोंगे 365 दिवस चालू असतात, दिवसभरातून 6 वेळा चालू असतात. तर सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबईप्रमाणे ह्याची कारवाई उर्वरित महाराष्ट्रामध्ये सर्व सीपी आणि एसपींना सांगून सर्व जिल्ह्यांमधले हे भोंगे जे 365 दिवस रोज चालू आहेत ते बंद करण्यात येतील का?
होय अध्यक्ष, उर्वरित महाराष्ट्रातही 1759 भोंगे बंद करण्यात आले आहेत. अजून कुठले भोंगे बाकी असतील तेही भोंगे बंद करण्यात येतील. आपण आत्ता प्रयत्न हा करतोय की सामंजस्याने लोकांशी चर्चा करून त्यांना समजवून त्यांच्याकडनं कायद्याचं पालन करून घ्यायचं, त्यात चांगलं सहकार्य मिळत आहे. पण जर कोणी सहकार्य देणार नाही तर मग कायद्याचा बडगा देखील दाखवण्यात येईल.
जितेंद्र आव्हाड.
अध्यक्ष महोदय, आपल्याही मतदारसंघामध्ये हा प्रॉब्लेम असेल. आणि
तो तुम्हीच बंद करू शकता.
माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण काही विविध म्हणजे काही दिवस आपण दिलेले आहेत असं म्हणालात. मी एक स्पेसिफिक पॉइंट आउट करतोय आणि अध्यक्ष महोदय आपणही लक्षात घ्या की आपण जो ख्रिश्चन समाजाला 12 वाजेस्तोवर त्यांचा क्रिसमसचा जो मास असतो तो 24 तारखेला 12 वाजता असतो, पण आपल्या जो GR जो काय आहे त्याच्यामध्ये तारीख आहे 25. त्या नाही नाही सर, सर मी करतो दरवर्षी, मला प्रॉब्लेम येतो हा. जर तो तारीख 25 लिहिलेली आहे आपल्या कायद्याने, मग 24च्या मासची परवानगी मागायला पोलिसांकडे जेव्हा ते जातात तेव्हा ते त्यांना परिपत्रक दाखवतात, 25ला आहे, करता येणार नाही. तेव्हा तो पण GR repair करून तो 24 करा. 24 त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा तारीख आहे, 25 त्यांच्या दृष्टीने महत्त्वाची तारीख नाही, कारण का 24ला मिडनाईट मास असतो, 25ला नसते, 24ची रात्र. तेव्हा त्याच्यात रिपेअर करा, तेवढा एक आपण जाहीर करावं. एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. एवढ्या ध्वनी प्रदूषणाबद्दल आपण बोलत असताना मी स्पेसिफिक प्रश्न विचारतोय अध्यक्ष महोदय, मी स्पेसिफिक प्रश्न विचारतोय. आमच्या इथे येऊरचं जंगल आहे, राष्ट्रीय उद्यानात आहे. ठाणे शहरातल्या सगळ्या पार्ट्या येऊरला होतात. राष्ट्रीय उद्यानातला भाग आहे, म्हणजे 24 तास तिथे ध्वनी प्रदूषण म्हणजे एकही वाद्य वाजता कामा नये. सगळे नियम कायदे धाब्यावर बसवले जातात, सगळीकडे लाऊडस्पीकर्स चालू असतात. एकेकाळी साहेब 5-5 बिबटे रस्त्यावर दिसायचे, आता मांजरही दिसत नाही. तेव्हा अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री एवढे सिरियसली उत्तर दिलं त्यांनी, किती छान कलियुगातले सगळे प्रश्न त्यांनी सोडवून टाकले. आता हा कलियुगातलाच प्रश्न आहे साहेब. तेव्हा आपण ह्या येऊरच्या बाबतीत काहीतरी आदेश द्या. पोलीस स्टेशनाला आम्ही रेग्युलर तक्रारी करतो, काहीही कारवाई होत नाही. याच्यावरती काहीतरी उपाययोजना करा. आणि जसं आपण सांगितलं, प्रत्येक CP एरियामध्ये एक भरारी पथक करा. का उत्तर काय येतं, आमच्याकडे स्टाफ नाही, काय करू? अहो तुम्हाला दिसतंय तिथे लाऊडस्पीकर DJ लावून नाचतायत, 10 वाजून गेलेले आहेत आणि नॅशनल पार्कचा हिस्सा आहे. आपण हे गांभीर्याने
माननीय अध्यक्ष महोदय, ख्रिश्चन धर्मियांच्या सणाच्या संदर्भात जो मुद्दा जितेंद्र आव्हाड साहेबांनी मांडलेला आहे त्या संदर्भात आत्ता या क्षणी मला निर्णय घेणं शक्य नाही, कारण त्याची वस्तुस्थिती माझ्याकडे नाही. पण जर ख्रिश्चन समाजाचे सगळे धर्मगुरू मिळून या संदर्भात ही मागणी करतील की आम्हाला या दिवशी नाही या दिवशी करायचं आहे, तर ती मागणी आपण मान्य करू. कारण आपल्याला इथे आम्ही घोषणा वेगळी करायची आणि त्यांनी म्हणायचं आमचं नेहमीचं चाललं आणि तुम्ही का बदलता. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करूनच, बदलायची आवश्यकता असेल तर त्यांच्याशी चर्चा करूनच हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येईल. येऊरच्या जंगलाचा जो विषय मांडलेला, कुठल्याही नॅशनल पार्कमध्ये त्या ठिकाणी साऊंड पोल्युशन करता येत नाही, वाद्य वाजवता येत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारची कारवाई होत असेल तर पोलिसांना सक्त निर्देश दिले जातील आणि वन विभागालाही दिले जातील, कारण त्या ठिकाणी वन विभागही असतो. त्यामुळे वनमंत्री देखील या ठिकाणी आहेत. वनमंत्री देखील वन विभागाला सक्त आदेश देतील आणि त्याच्यावर आपण कारवाई करू. आणि मी जे फिरतं पथक म्हटलंय किंवा भरारी पथक मगाशी सुधीर भाऊंच्या याच्यावर म्हटलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही महिन्यांपूर्वी मशिदीवरील भोंग्यावरून आक्रमक भूमिका घेतली होती. मनसेनं मशिदीवरच्या भोंग्याविरोधात आंदोलन करत सरकारला अल्टिमेटमही दिला होता. यानंतर आता मुंबई पोलिसांनी मोठी कारवाई करत विविध ठिकाणच्या धार्मिक स्थळावरील भोंगे उतरवले आहेत. यावरूनच युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे विधानसभेत कौतुक केलंय. पण याचवेळी महायुतीतील आमदारांनी ठाकरेंना चिमटाही काढला. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात भोंग्याच्या मुद्द्यांवरून उद्धव ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सभागृहात जाहीररित्या कौतुकही केलं. पण याचवेळी टीकेचं टायमिंग साधत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अनिल पाटील यांनी अप्रत्यक्षपणे संजय राऊतांच्या रोजच्या पत्रकार परिषदावरून सकाळच्या 10च्या भोंग्याचं काय असा खोचक सवाल केला होता. तर आदित्य ठाकरे नेमकं काय म्हणाले ते पहा. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी भोंग्याच्या मुद्द्यांवरून सभागृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं. ते म्हणाले, मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी सगळ्यांशी चर्चा करून सगळे भोंगे काढलेले आहेत. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्यात काही दुमत नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. आदित्य ठाकरे पुढे म्हणाले की मात्र आता गणपती नवरात्रीचा सण येत आहे, दहीहंडी देखील येत आहे. या काळात मिरवणुका निघतात. अनेकदा स्थानिक पोलीस स्टेशनमधून तिकडच्या मंडळांना परवानगी असून देखील ते सतावले जाते. जर मंडळाकडे सर्व परवानगी असतील आणि जे पोलीस या मंडळांना सतावतील त्यांच्यावर कारवाई होणार का, असा सवाल आदित्य ठाकरेंनी सभागृहात सत्ताधारी पक्षाला केला होता. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आदित्य ठाकरे यांच्या प्रश्नावर उत्तर देण्यासाठी ते उभे राहताच अनिल पाटील यांनी मुख्यमंत्री महोदय, तुमच्याकडून इतकं चांगलं काम होतं, पण त्या सकाळच्या 10च्या भोंग्याची देखील माझी तक्रार आहे, याचा देखील तुम्ही विचार करा, असा टोला लगावला आणि त्यानंतर सभागृह खळखळून हसलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, त्यातला एकच प्रॉब्लेम आहे की आता ध्वनी प्रदूषणाच्या विरोधात आपल्याकडे कायदा आहे, पण विचारांच्या प्रदूषण विरोधातला कायदा आपल्याकडे व्हायचा आहे. तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू, असं उत्तर फडणवीसांनी दिलं. फडणवीस म्हणाले की राज्यातील एकूण 3367 धार्मिक स्थळावरील भोंगे काढले आहेत. फडणवीस म्हणाले की राज्यातील एकूण 3367 धार्मिक स्थळावरील भोंगे काढले आहेत. यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी एक SOP ही तयार केली आहे. तसेच यावेळी मुंबई पोलिसांनी 1621 भोंगे हटवल्याचंही फडणवीसांनी सभागृहात सांगितलंय. भोंगेमुक्त मुंबई करण्याचं काम पोलिसांनी केलंय, त्यामुळे आता या संदर्भात प्रश्न उपस्थित होणार नाही, कारण आता भोंगे नाही तर जर असे भोंगे दिसले तर त्या परिसरातील पोलीस अधिकाऱ्यांची जबाबदारी असेल. या प्रकरणात जो दंड लावला जाईल त्याला अर्धा दंड तक्रारदाराला दिला जाईल, असं त्यांनी म्हटलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.